नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, मी माझ्या या चॅनेलमधून वेगवेगळी भजनं तुम्हाला म्हणून दाखवत असते आणि अगदी सोप्या शब्दात कसे लक्षात ठेवायचे हे तुम्हाला सांगत असते. आज आपण नेहमी भजन म्हणताना काय करतो, शारदा, गणपती, गुरु हे सगळे एकानंतर एक म्हणतो आणि नंतर मध्ये भजनं म्हणतो आणि मग शेवटी गवळण आणि भारूड असते, हो की नाही? या भजनामध्ये गवळणीलाही अतिशय महत्त्व आहे. आज मी तुम्हाला एक सुंदर गवळण सादर करू म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. ऐक सखे साजणी. या गवळणीला, या भजनाला चार कडवे आहेत बरं का. चार कडवे लक्षात ठेवायचे, दोन दोन ओळीचे कडवे आहेत. मी तुम्हाला म्हणून दाखवते, ऐकूया. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी, ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी, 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 याला धरा धरा ग कोणी. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी, ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. हे ध्रुवपद झालं बरं का. आता पहिलं कडवं. जात मी होते यमुनेच्या पाण्या आडवा उभा हा वाटेवरी, जात मी होते यमुनेच्या पाण्या आडवा उभा हा वाटेवरी, हात धरिले दोन्ही याला धरा धरा ग कोणी, हात धरिले दोन्ही याला धरा धरा ग कोणी, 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 याला धरा धरा ग कोणी. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी, ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. पहिलं कडवं झालं. याला धरा धरा ग कोणी हे दोनदा दोनदा म्हणायचं बरं का, आणि खालीवर चाल आहे त्याची, लक्षात आलंच असेल तुमच्या, हो की नाही? आता दुसरं कडवं. तीन ताळाचे शिंके बांधिले डोळे असूनी आंधळी मी झाले, तीन ताळाचे शिंके बांधिले डोळे असूनी आंधळी मी झाले, खाऊन गेला लोणी याला धरा धरा ग कोणी, खाऊन गेला लोणी याला धरा धरा ग कोणी, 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 याला धरा धरा ग कोणी. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी, ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. हे दुसरं कडवं झालं. हां, आता तिसरं कडवं. बसले मी होते आपल्या मंदिरी अवचित आला तुझा मुरारी. बसले मी होते आपल्या मंदिरी अवचित आला तुझा मुरारी. बांधिली दारी वेणी याला धरा धरा ग कोणी. बांधिली दारी वेणी याला धरा धरा ग कोणी. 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 ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. आता हे तीन कडवे पूर्ण झाले. आता चौथं कडवं. एका जनार्दनी विनविते राधा शरण मी आले तुला मुकुंदा. एका जनार्दनी विनविते राधा शरण मी आले तुला मुकुंदा. हात जोडिते दोन्ही याला धरा धरा ग कोणी. हात जोडिते दोन्ही याला धरा धरा ग कोणी. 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 ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. मैत्रिणींनो, ही गवळण अतिशय जुनी गवळण आहे आणि खूप सुंदर आहे. माझ्या अंबेजोगाईला, माझं माहेर अंबेजोगाईचं बरं का, तर अंबेजोगाईला माझ्या मैत्रिणी आहेत, तर त्यांच्याकडून ही मी गवळण घेतली होती आणि लिहून काढली होती. आता आमच्या ग्रुपमध्ये आम्ही नेहमी ही गवळण म्हणतो. आणि गवळण म्हटलं की कसं, कृष्णाची गवळण म्हणजे कृष्ण आणि राधेचा खोडकरपणा, पळत पळत म्हणायची गवळण, हो की नाही. <coughs> आम्ही गवळण म्हणतो आणि आमच्या ग्रुपमधल्या दोघी तिघी जणी उभं राहून ही गवळण सादर करतात. तर अशी सुंदर गवळण, चार कडव्याची गवळण तुमच्या लक्षात आलंच असेल. पहिलं कडवं होतं जात मी होते यमुनेच्या पाण्या, हो की नाही. नंतर दुसरं कडवं होतं तीन ताळाचे शिंके बांधिले. तीन ताळाचे शिंके बांधिले डोळे असूनी आंधळी मी झाले. तीन ताळाचे शिंके बांधिले डोळे असूनी आंधळी मी झाले. खाऊन गेला लोणी याला धरा धरा ग कोणी. खाऊन गेला लोणी याला धरा धरा ग कोणी. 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 याला धरा धरा ग कोणी.
ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. तिसरं कडवं काय होतं? बसले मी होते आपुल्या मंदिरा. बसले मी होते आपुल्या मंदिरा, अवचित आला तुझा मुरारी. बसले मी होते आपुल्या मंदिरी, अवचित आला तुझा मुरारी. बांधिली दारी वेणी याला धरा धरा ग कोणी. बांधिली दारी वेणी याला धरा धरा ग कोणी. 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 ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. आणि शेवटचं कडवं काय होतं? एका जनार्दनी विनविते राधा शरण मी आले तुला मुकुंदा. एका जनार्दनी विनविते राधा शरण मी आले तुला मुकुंदा. हात जोडिते दोन्ही याला धरा धरा ग कोणी. हात जोडिते दोन्ही याला धरा धरा ग कोणी. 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 ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. ऐक सखे साजणी याला धरा धरा ग कोणी. गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणींनो, ही राधाकृष्णाची गवळण अतिशय सुंदर आणि ठेक्याची गवळण आहे आणि आपण ते शब्द जर एकानंतर एक लक्षात ठेवले तर आपल्याला पक्की पाठ होते. आणि मी आता व्हिडिओ बनवत आहे, टाळ याला जोरातसुद्धा वाजवू शकतो बरं का, पण जर जोरात वाजवलं तर व्हिडिओमध्ये जास्ती आवाज येतो आणि माझा गाण्याचा आवाज बरोबर येत नाही, म्हणून मी अगदी स्लो टाळ वाजवत असते आणि त्यामुळे आवाज कमी येतो. तुम्ही फास्ट टाळसुद्धा या गाण्याला वाजवू शकता बरं का. तर अशी गवळण तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, तुम्हाला ही गवळण आवडली असेल तर तुम्ही लिहून घेऊ शकता. मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही गवळण लिहून टाकलेली आहे, तुम्ही लिहून घ्या आणि मी जशी म्हणून दाखवली तशी म्हणून बघा. या जुन्या जुन्या गवळणी खूप आवडीच्या आहेत माझ्या आणि त्या पक्क्या पाठ झालेल्या आहेत. थोडासा डोक्याला ताण दिला की एकानंतर एक कडवं बरोबर मला आठवतं. तुम्ही पण असा माझ्यासारखा प्रयत्न करून बघा आणि आवडल्यास माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया परत दुसऱ्या भजनामध्ये. धन्यवाद.